छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं सर्व प्रकारचे थकीत कर्ज शंभर टक्के माफ करावे या मागणीसाठी येवला येथे पंधरा ऑगस्ट रोजी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील शेतकरी कर्ज न फेडण्याची आणि आत्महत्या न करण्याची सार्वजनिक शपथ घेणार आहेत. उद्योजक कर्ज बुडवतात, मात्र शेतकऱ्यांच्या जमिनीचा लिलाव केला जातो, कारण शेतकऱ्यांना कोणी वाली नाही. शेतकरी वर्गाचा फक्त निवडणुकांसाठी वोट बँक म्हणून वापर केला जातो. त्याला खोटी आश्वासने दिली जातात, मात्र प्रत्यक्षात सत्तेत आल्यावर सरकारकडून शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. देशातील उद्योजकांनी तब्बल सोळा कोटी रुपये बुडवले तरी त्यांच्यावर कारवाई झाली नाही. जिल्हा बँकेची कलम अठ्ठ्याऐंशी नुसार नुकस चौकशी होऊन संचालक मंडळ तसेच संस्थापक कर्ज वसुली झाली नाही आहे. उलट नेत्यांच्या साखर कारखान्यांना आणि उद्योगांना नियमबाह्य कर्ज वाटप करून व्याजासह मुद्दलात पन्नास टक्के सूट दिली गेली आहे, पण शेतकऱ्यांवर मात्र लिलावाची कारवाई केली जाते, अशी टीका कर्जमुक्त शेतकरी अभियानाचे संयोजक भागवतराव सोनवणे यांनी केली आहे. आता आम्ही जिल्हा बँकेचे काहीच देणे लागत नाही, इतरांची शंभर टक्के वसुली झालेली दाखवा, मग पुढचा विचार करू. आता जिल्हा बँक बुडाली तरच शेतकरी जगेल. रिझर्व्ह बँकेने जिल्हा बँकेचा बँकिंग परवाना रद्द करावा. पुढचे आंदोलन दिल्लीमध्ये अमित शहा यांच्या दरबारात होईल, असं सोनवणे यांनी स्पष्ट केलंय. जिल्हा बँकेविरुद्ध नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नऊशे दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू आहे. वीस लाख शेतकरी असलेल्या जिल्ह्यातील केवळ काहीच कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी होत आहे, ही एक मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. जिल्ह्यातील चोपन्न हजार शेतकऱ्यांवर कारवाई झाली असून अनेकांच्या जमिनी जप्त झाल्यात. येवला तालुक्यातील तब्बल आठ हजार चाळीस शेतकरी कोणत्याही समोपचार योजनेतही कर्ज फेडण्यास असमर्थ आहेत. तीन लाख कर्ज असताना फेडू शकलो नाही, आता बारा ते वीस लाख कुठून भरायचे, असा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावतोय. या कामासाठी मोठ्या संख्येने नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं, असं आवाहन भागवत सोनवणे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी भागवतराव सोनवणे, येवला. आपल्या सर्वांना विषय माहीतच आहे की नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने येवला तालुक्यातील आठ हजार चाळीस लोकांच्या जमिनीवर जप्तीची कारवाई केलेली आहे. त्यातील अनेक शेतकऱ्यांच्या सात बारा उतार्यावरती जिल्हा सहकारी बँकेचे म्हणजेच स्थानिक सोसायटीचे नाव लागले गेले आहे. हे सर्व शेतकरी आता सरकारच्या सर्व सुविधांपासून वंचित आहेत. त्यांचा फार्मर I D निघत नाही, त्यांना कोणत्याही सरकारी योजनेत भाग घेता येत नाही, त्यांना दुसरे कुठलेही कर्ज मिळत नाही, त्यांना पीक कर्जही मिळत नाही. अशा थकीत शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेची समन्वय समिती आहे. जी समन्वय समिती राज्यातील सर्व शेतकरी संघटनांना एकत्र करून राज्यामध्ये सरसकट कर्जमाफीची मागणी करत आहे. नाशिक जिल्ह्यातील जिल्हा सहकारी बँक या बँकेचा शेतकऱ्यांकडे असलेल्या थकीत कर्जमाफीचा प्रश्न जो आहे तो तडीस नेण्यासाठी महाराष्ट्र राज्य शेतकरी समिती ही कार्यरत आहेत आणि या का समितीचा राज्य सदस्य म्हणून मी आपणास उद्या दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता तहसील कार्यालयासमोरील झेंड्यासमोर निमंत्रित करत आहे. तेथे आपण राष्ट्रध्वजाच्या साक्षीने शपथ घेणार आहोत की आपण नाशिक जिल्हा सहकारी बँकेचे कोणतेही देणे लागत नाही, त्यांनी कोणतीही वसुली कारवाई करू नये, उलट त्यांनी सातबारा उतार्यावरची सर्व नावे कमी करावीत, यासाठी आपण घोषणा करणार आहोत. आणि येवला तालुक्यातीलच नव्हे तर नाशिक जिल्ह्यातील नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा सर्व शेतकरी वर्ग जो कर्जदार आहे, थकीत कर्जदार आहे, तो आजपासून म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून कर्जमुक्त झाला आहे, त्याला कर्जापासून स्वातंत्र्य मिळालं आहे अशी आपण घोषणा करणार आहोत. तरी आपण सर्वांनी सकाळी दहा वाजता येवला तहसील कार्यालयामध्ये च्या प्रांगणामध्ये जिथे जो झेंडा आहे त्या झेंड्याजवळ सर्वांनी जमायचं आहे. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.